आज आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, शिर्डी साई संस्थांचे विश्वस्त आदरणीय डॉक्टर जालिंदरजी बोरसाहेब यांची महाराष्ट्र राज्याच्या डॉक्टर असोसिएशनच्या कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. आणि त्याच अनुषंगानं काही दिवसापूर्वी शिवसेना पक्षाचे जे काही सेल आहेत त्याच्यामध्ये आदिवासी सेल असेल, VJNT OBC sale, अनुसूचित जाती SC sale अशा वेगवेगळ्या सेलच्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या पदावरून काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची आम्ही निवडी केल्या. त्यांचा सत्कार सोहळा डॉक्टर साहेबांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते या ठिकाणी आज आयोजित केला होता. आणि म्हणून शिवसेना पक्षाची एक आढावा बैठक त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या शासकीय विश्रामगृहावर या ठिकाणी आयोजित केली होती. या बैठकीसाठी शिवसेनेतील सर्व प्रमुख पदाधिकारी, तालुका कार्यकारिणी असेल, सर्व उपतालुका प्रमुख, सर्व गटप्रमुख, गणप्रमुख, गटांचे सर्व प्रमुख पदाधिकारी, युवा सेना, विद्यार्थी सेना, त्याचप्रमाणे जे वेगवेगळे सेल आम्ही या ठिकाणी पक्षाचे तयार केले त्याच्यामध्ये OBC सेलचे सर्व प्रमुख पदाधिकारी, त्याच्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, कार्याध्यक्ष, आदिवासी सेल त्यांचे सर्व प्रमुख पदाधिकारी, अनुसूचित जाती SC sale त्यांचे सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्याच्यानंतर शिवसेना महिला आघाडीची या ठिकाणी स्थापना केली, त्या देखील सुद्धा महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या. शिवसेना पक्षाचे किसान सेलचे काही प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्या निवडी केल्या. व्यापारी सेल असेल, डॉक्टर सेल, वकील सेल अशा वेगवेगळ्या सेलवर काही महत्त्वाच्या कार्यकर्त्यांच्या जबाबदाऱ्या देऊन त्यांची निवडी केलेली आहे आणि म्हणून त्यांचा सत्कार आदरणीय डॉक्टर जालिंदरजी भोर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झाला. त्यासाठी ही सगळी बैठक या ठिकाणी आयोजित केली होती आणि म्हणून या बैठकीसाठी सर्व प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आमचा सर्वांचा हेतू हाच आहे की या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं संघटन वाढलं पाहिजे, शिवसेना घराघरात गेली पाहिजे, शिवसेनेचं एक सामाजिक काम मोठं या मतदारसंघामध्ये उभं व्हावं, त्या अनुषंगाने हे सगळे विस्तार पक्षाचे या ठिकाणी होतोय आणि म्हणून डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखालीच आम्ही सर्वजण या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं काम करतो आणि म्हणून त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते आमच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार व्हावा यासाठी ही बैठक आयोजित केली होती.
येत्या काही आगामी निवडणूक आहे, यासाठी काय तुम्ही काय पाऊल उचलणार?
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये तीन पक्षांचं सरकार आहे, महायुती म्हणून राज्यात काम करते आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीला वरून जे काही अलायन्स राहील त्याचं आम्ही सर्वजण नियमांचं पालन करून ह्या मतदारसंघामध्ये त्या निवडणुकांना आम्ही सर्वजण सामोरं जाऊ. आरक्षण जोपर्यंत डिक्लेअर होत नाही तोपर्यंत त्याच्याबद्दलचे काही क्लेरिफिकेशन आम्हाला देता येणार नाही, परंतु आरक्षण जाहीर झाल्यानंतर आम्ही सगळेजण एकत्र बसू आणि वरून जे काही आम्हाला आदेश आहे पक्षाचे त्या आदेशाचं आम्ही सर्वजण पालन करू. पक्षाच्या आदेशाच्या विरोधात आमच्यापैकी एकही माणूस जाणार नाही याची काळजी आम्ही सर्वजण घेऊ.
तालुक्यामध्ये सध्या महायुतीचे दोन पक्ष तयार झाले, एक तुमचा शिवसेना एक आणि लहामटेंचा राष्ट्रवादी म्हणून. जर लहामटेंना जर बघितलं तर जिल्हा परिषद वरतून जर त्यांना लढण्याची जर त्यांना जर वरतून हे दिली, आदेश दिले तर मग तुमची भूमिका राहील?
उद्या आरक्षण डिक्लेअर झाल्यानंतर कोणाकडे किती उमेदवार आहेत त्याच्यानंतर या सगळ्या चित्र सगळं स्पष्ट होणार आहे. उद्या जर समजा त्यांनी वेगळी भूमिका घेतली तर शेवटी आम्ही पण पक्षाचं आम्ही इथं संघटन उभं केलं आहे, पक्ष मजबूत केला आहे. काल परवा आपण बघितलं शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये प्रचंड मोठा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. या मतदारसंघामध्ये शिवसेनेला शिंदे साहेबांना मानणारा खूप मोठा वर्ग या निमित्तानं तयार झालेला आहे आणि म्हणून उद्या तशी जर वेळ आली तर आम्ही देखील सुद्धा स्वबळावर लढण्याची आम्ही सगळेजण तयारी ठेवू आणि सगळ्या गटांमध्ये गणांच्या जागा लढवण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे आणि म्हणून तो निर्णय योग्य वेळी काय घ्यायचा तो आम्ही घेऊ. परंतु आमची लवचिकता, आमचं समंजसपण हाच आहे की उद्या राज्यात आघाडी आहे, युती आहे आणि म्हणून स्थानिक पातळीवर जर तशी जर काय आघाड्या युत्या जर झाल्या तर त्याचं आम्ही पालन करू.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.